श्री स्वामी समर्थ. मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आपले हिंदू धर्म संस्कृतीत 3.5 मुहूर्त अत्यंत महत्त्वाचे मानले गेले आहेत. त्यापैकीच एक मुहूर्त म्हणजेच अक्षय तृतीया. यालाही अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला असं सांगितलं होतं की या तिथीस केलेले दान व हवन क्षयाला जात नाही आणि म्हणून ही तिथी अक्षय मानली जाते. देव आणि पूर्वज यांना उद्देशून या तिथीस जे कर्म केले जातात ते सर्व अक्षय म्हणजेच अविनाशी होतात. या अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीसह भगवान श्रीहरी विष्णूंचा सहावा अवतार परशुराम यांची पूजा करून त्यांना अर्घ्य दिले जाते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण या अक्षय तृतीयेविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. 2024मध्ये अक्षय तृतीया कधी आहे, शुभ मुहूर्त विधी, तसेच अक्षय तृतीयेचे महत्त्व, त्याचबरोबर अक्षय तृतीयेची पूजा करण्यापूर्वी आपण 10 महत्त्वाच्या गोष्टी अवश्य जाणून घेतल्या पाहिजेत. आता या 10 गोष्टी कोणत्या आहेत, त्याचबरोबर अक्षय तृतीयेला काय करावे व काय करू नये याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ही संपूर्ण महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. 3.5 मुहूर्तांपैकी एक महत्त्वाचा मानला जाणारा मुहूर्त म्हणजेच अक्षय तृतीया. आपल्या हिंदू धर्मात या अक्षय तृतीयेला विशेष महत्त्व असून विवाह, गृहप्रवेश, सोनं चांदी खरेदी, वाहन खरेदी तसेच यासारख्या मौल्यवान वस्तू या दिवशी खरेदी करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. वैशाख शुक्ल पक्षाच्या तृतीयेला म्हणजेच तिसऱ्या दिवशी अक्षय तृतीयेला हा सण आपण साजरा करत असतो. यंदा म्हणजेच 2024 रोजी आपण 10 मे 2024 रोजी ही अक्षय तृतीया सण साजरा करणार आहोत. या अक्षय तृतीयेला आखा तीज किंवा अक्षय तीज असं देखील म्हटलं जातं. तर आता आपण ही अक्षय तृतीया कधी आहे तर ते जाणून घेऊया. वैशाख शुक्ल तृतीया तिथी शुक्रवार 10 मे रोजी पहाटे 4:17 सुरू होणार असून ही तिथी शनिवार 11 मे रोजी मध्यरात्री 2:50 असणार आहे. म्हणजेच उदयतिथीनुसार यंदा अक्षय तृतीया आपण 10 मे रोजी साजरी करणार आहोत. आता अक्षय तृतीयेचा पूजेचा मुहूर्त. तर अक्षय तृतीयेला लक्ष्मी नारायण आणि कलशाच्या पूजेला विशेष महत्त्व असून अक्षय तृतीयेचा पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 5:33 ते दुपारी 12:18 असणार आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या सोयीनुसार 6 तासांच्या कालावधीत ही पूजा कधीही करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी रवी योग देखील जुळून येत आहे.
त्याचबरोबर अक्षय तृतीयेला दिवसभर अबुज मुहूर्त असतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सूर्योदयापासून रात्रीपर्यंत कधीही ही सोने चांदी मौल्यवान वस्तू खरेदी केली तरी देखील चालेल. या दिवशी तुम्ही कॅलेंडर न पाहता देखील कोणतेही शुभ कार्य करू शकता. अक्षय तृतीयेला सोनं, चांदी, दागिने, मौल्यवान वस्तू, घरं, दुकान, गाडी, जमीन, प्लॉट इत्यादी वस्तू खरेदी करणं अत्यंत शुभ ठरतं. त्यामुळं तुम्ही या दिवशी विनासंकोच कोणतीही वस्तू यापैकी खरेदी करू शकता. तर आता आपण अक्षय तृतीयेचे महत्त्व थोडक्यात जाणून घेऊया. या अक्षय तृतीयेच्या दिवशी सुरू केलेल्या कुठल्याही कार्याचा क्षय होत नाही असं म्हटलं जातं. याशिवाय या दिवशी आपण ज्या वस्तूंचे दानधर्म करतो तर त्या अक्षय प्रमाणात म्हणजेच विपुल प्रमाणात पुन्हा आपल्याला मिळतात आणि म्हणूनच या अक्षय तृतीयेला विशेष महत्त्व आहे. वैशाख मासातील शुक्ल पक्षातील तृतीया ही अक्षय तृतीया म्हणून प्रसिद्ध आहे. या दिवशी पाण्याचे दान करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. मातीच्या घागरीत वाळा घालून थंड पाणी ब्राह्मणाला दान केल्यास हे आपल्या पितरांपर्यंत पोहोचतं असं म्हटलं जातं. त्याचबरोबर थंड पाण्यासमवेत कैरीचं पन्ह, वाटलेली डाळ, आंबा किंवा आंब्याचा रस, सातू अशा अनेक गोष्टींचं या दिवशी सेवन केलं जातं आणि दान देखील करण्यात येतं. असं म्हणतात की या सर्व गोष्टी मनुष्याच्या जीवाला गारवा प्रदान करणाऱ्या आहेत आणि अक्षय तृतीया हा दिवसच मुळी भर उन्हाळ्यात येणारा असल्यानं या गोष्टींचे सेवन करून मनुष्याला आरोग्य लाभ देखील मिळावा हा हेतू देखील या सर्व पदार्थांमधून अभिप्रेत होत असतो आणि म्हणूनच या अक्षय तृतीयेला विशेष महत्त्व आहे. आता या अक्षय तृतीयेला काय करावे व काय करू नये याविषयीची अगदी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर सुरुवातीला आपण या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण काय करावं याची माहिती जाणून घेऊया. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला नदीमध्ये किंवा आपल्या जवळपास असणाऱ्या एखाद्या तलावामध्ये जाऊन स्नान अवश्य करायचं आहे. या दिवशी स्नानाला किंवा दानाला विशेष महत्त्व असल्यामुळं तुम्हाला या दिवशी नदीमध्ये किंवा तलावामध्ये स्नान करायचं आहे. जर तुम्हाला या ठिकाणी जाऊन जर स्नान करणं शक्य होत नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी गंगाजल अवश्य मिसळायचं आहे आणि कुटुंबातील सर्वांनी अशा प्रकारे स्नान करायचं आहे. त्याचबरोबर फळ, वस्त्रांचे दान, पंखा, तांदूळ, मीठ, साखर, तूप, चिंच यांचे दान ब्राह्मणाला अवश्य करायचं आहे. त्याचबरोबर दक्षिणा देखील द्यायची आहे. ब्राह्मण भोजनाचे देखील या दिवशी विशेष महत्त्व आहे. या दिवशी सोन्याचे किंवा चांदीचे दागिने, नवीन वस्त्र खरेदी अवश्य करायचे आहे. प्रत्येकाला सोनं, चांदी किंवा मौल्यवान वस्तू खरेदी करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच अशा व्यक्तीने या दिवशी वस्त्र देखील नवीन खरेदी केली तरी देखील चालेल. त्याचबरोबर वाहन खरेदी जर करायचे असेल तर तुम्हाला याच दिवशी म्हणजेच अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावरच वाहन अवश्य खरेदी करायचं आहे, मौल्यवान वस्तू खरेदी करायच्या आहेत.
त्याचबरोबर या दिवशी सातूला विशेष महत्त्व असल्यामुळं त्याचे देखील तुम्ही अवश्य दान करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी सातू घरातील कुटुंबातील सर्वांनी अवश्य खायचे आहेत. त्याचबरोबर पाण्याने भरलेली घागर वाळा घालून आपल्या जवळपासच्या ब्राह्मणाला अवश्य दान करायचे आहे. पळसाच्या पानांनी बनवलेल्या पत्रावळीवर खीर, कैरीचे पन्ह, चिंचोणी, कुरड्या, कैरीची डाळ ही ब्राह्मणास खायला अवश्य द्यायचे आहे. ब्राह्मणास अशा प्रकारचे भोजन द्यायचं आहे. आता आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी काय करावे याविषयीची माहिती जाणून घेतली. आता आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी काय करू नये याविषयीची थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं चांदी खरेदी करणं शुभ मानलं जातं, परंतु या दिवशी प्लॅस्टिक, ॲल्युमिनियम किंवा स्टीलची भांडी किंवा वस्तू चुकूनही खरेदी करू नये. असं केल्यानं राहूचा प्रभाव प्रबळ होतो आणि आपल्या घरामध्ये दारिद्र्य येण्याची शक्यता दाट असते आणि त्यामुळं या वस्तू चुकूनही या अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करू नयेत. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजास्थान म्हणजेच आपले देवघर, तिजोरी किंवा पैशाची जागा ही चुकूनही अस्वच्छ ठेवू नये, तिथं घाण कचरा ठेवू नये. तर या दिवशी आपल्याला ही सर्व साफसफाई अवश्य करायची आहे. ठिकठिकाणी घाण केल्यामुळं माता लक्ष्मीचा कोप होतो आणि आपल्या घरामध्ये नकारात्मकता येत असते आणि त्यामुळं आपल्या घराची, त्याचबरोबर आपल्या देवघराची, तिजोरीची, पैसा ठेवण्याची जागाही अवश्य साफ करायची आहे. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर जुगार, चोरी किंवा खोटे बोलणे यासारख्या चुकीच्या गोष्टी या दिवशी टाळायच्या आहेत. त्याचबरोबर चुकीच्या कामापासून दूर राहायचं आहे आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी नाही तर आपल्या जीवनामध्ये देखील आपल्याकडून अशा चुकीच्या गोष्टी होणार नाही याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर या दिवशी चुकूनही कोणाला उधार आपल्याजवळील पैसे असतील किंवा एखादी वस्तू असेल तर ती द्यायची नाही. असं केल्यानं देखील लक्ष्मी माता आपल्याकडून दुसऱ्याकडे जात असते. त्याचबरोबर या अक्षय तृतीयेच्या दिवशी चुकूनही कांदा, लसूण, मांस इत्यादीचे सेवन करू नये. या गोष्टीचे सेवन केल्यामुळं आपल्या घरामध्ये दारिद्र्य येण्याची शक्यता असते. तर या गोष्टी आपल्याला अक्षय तृतीयेला अवश्य टाळायच्या आहेत. आता आपण या अक्षय तृतीयेला कोणत्या महत्त्वाच्या 10 गोष्टी आपण जाणून घेतल्या पाहिजेत याविषयीची थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर त्यापैकी पहिली जी गोष्ट आहे तर ती म्हणजेच अक्षय तृतीयेच्या दिवशी दान आणि दक्षिणा यांचे विशेष महत्त्व असून या दिवशी धान्य, वस्त्र, पैसा इत्यादी गरीब व्यक्तींना अवश्य दान करायचं आहे. दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे आणि स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिसळायचं आहे. त्याचबरोबर जवळपास जर नदी असेल किंवा तलाव असेल तर या ठिकाणी जाऊन स्नान करायचं आहे. तिसरी जी गोष्ट आहे तर ती म्हणजेच अक्षय तृतीया कोणत्याही शुभ कार्यासाठी अत्यंत शुभ मानली जाते. अशा परिस्थितीत वाहन, घर इत्यादी नवीन वस्तू खरेदी करायच्या असतील तर हे शुभ सिद्ध होईल. याशिवाय दागिने खरेदी करणं देखील या दिवशी शुभ मानलं जातं. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेलं कोणतंही काम आशीर्वाद देत असतं असं म्हटलं जातं.
व्यक्तीला वर्षभर या दिवशी केलेल्या शुभ कार्याचं फळ प्राप्त होत असतं. अशा परिस्थितीत अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणतंही चुकीचं काम करायचं नाही किंवा कोणाचंही नुकसान करायचं नाही. पाचवी जी गोष्ट आहे तर ती म्हणजेच अक्षय तृतीयेला सोनं चांदी खरेदी करणं शुभ मानलं जातं. असं केल्यानं तुमचं संपत्तीचं भांडार भरलेलं राहतं, तसेच तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहते. माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर नेहमी राहतो. सहावी जी गोष्ट आहे तर ती म्हणजेच अक्षय तृतीयेला लक्ष्मी मातेची पूजा करण्याचा विधी असला तरीही भगवान श्री हरी विष्णूंची या दिवशी पूजा करणं अत्यंत फायदेशीर मानलं जातं. असं केल्यानं भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं आणि जीवनातील सर्व संकट विघ्न देखील दूर होतात. सातवी जी गोष्ट आहे तर ती म्हणजेच अक्षय तृतीयेला भगवान श्री हरी विष्णूंची पूजाचे पुण्य मिळवण्यासाठी काही तुळशीची पाने त्यांच्या प्रसादामध्ये अवश्य ठेवायची आहेत. हा उपाय केल्यानं भगवान श्री हरी विष्णूंचा कृपाआशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्याचबरोबर आठवी जी गोष्ट आहे तर ती म्हणजे आपल्या हिंदू धर्मात श्रीयंत्र हे देवी लक्ष्मी मातेचं प्रतीक मानलं जातं. अक्षय तृतीयेच्या दिवशी या यंत्राची पूजा करणं शुभ मानलं जातं. पूजेशी संबंधित हा उपाय केल्यानं तुम्हाला वर्षभर आर्थिक समस्यांचा सामना करावा लागणार नाही. त्याचबरोबर नववी जी गोष्ट आहे तर ती म्हणजे अक्षय तृतीयेला प्रतिशोधात्मक अन्न सेवन करू नये आणि कोणत्याही ज्येष्ठ व्यक्तीचा अपमान करू नये, अनादर करू नये. त्याचबरोबर दहावी जी गोष्ट आहे तर ती म्हणजेच आपल्या हिंदू धर्म मान्यतेनुसार शंख हा लक्ष्मी मातेचा भाऊ मानला जातो. अशा स्थितीत शंख असल्यास अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण शंखाची अवश्य घरी पूजा करायची आहे. जर तुमच्या घरी शंख नसेल तर या दिवशी शंख अवश्य खरेदी करून घरी आणायचा आहे. असं म्हटलं जातं की हा उपाय केल्यानं आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे किंवा आपल्या घरावरती जी विघ्न येत असतील तर ते सर्व दूर होण्यास मदत होते. तर अशा प्रकारे मी तुम्हाला या ज्या 10 गोष्टी सांगितलेल्या आहेत तर या अक्षय तृतीयेच्या अगोदर आपल्याला अवश्य करायच्या आहेत. त्याचबरोबर या दिवशी दानाला आणि स्नानाला महत्त्व असल्यामुळं तुमच्याकडून जितका शक्य होईल तितका दानधर्म तुम्ही या दिवशी अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर या अक्षय तृतीयेला आज मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काय करावे व काय करू नये याची देखील तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला आज अक्षयतृतीया 2024 विषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वपूर्ण माहिती सांगितलेली आहे. अक्षय तृतीया कधी आहे, अक्षय तृतीयेचा पूजेचा शुभ मुहूर्त कोणता आहे, अक्षय तृतीया का साजरी केली जाते, त्याचे महत्त्व काय आहे, त्याचबरोबर महत्त्वाच्या गोष्टी कोणकोणत्या आहेत. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.